सांगली विभागात संशयित असलेल्या ठिकाणी पानटपऱ्या चेक करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सांगली मारुती रोड येथील उबेल्स अँड नोवेलिटी नावाच्या दुकानातील मालक लखन मंगलानी हा बेकायदेशीररित्या ई सिगारेटची विक्री करतोय. नमूद बातमीप्रमाणे पथक सांगली मारुती रोड येथील उबेल्स अँड नोवेलिटी नावाच्या दुकानात जाऊन दुकानामधील काउंटरवरील इसमास त्याचं नावगाव विचारलं. त्याने त्याचं नाव लखन चंद्रकांत मंगलानी, वय वर्ष पस्तीस, राहणार लोंढे कॉलनी, मिरज असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांच्या दुकानाच्या झडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांनी दुकानाची झडती घेतली असता काउंटरलगत एक पांढऱ्या व लाल रंगाच्या बॉक्समध्ये वरीलप्रमाणे एकूण आठ ई सिगरेट मिळून आल्या. त्याने सदरचा माल कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल योटो एक्सप्लोरर कंपनीच्या वेबसाईटवरून कॅश ऑन डिलिव्हरी पद्धतीने मागवली असल्याचं सांगितलं. त्याच Prohibition of Electronic Cigarette Production, Manufacture, Import, Export, Transport, Sale, Distribution, Storage and Advertisement Act दोन हजार एकोणीस अन्वये ई सिगरेट विक्री करणं प्रतिबंधक असताना सुद्धा सदर ई सिगरेट मागवून त्याची साठवणूक केल्याबाबत मिळून आल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त करून सदर आरोपीवर सांगली शहर पोलीस ठाण्यास वरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. विशेष पथकाकडून सांगली व मिरज शहरातील संशयित पानटपऱ्यांची तपासणी करण्यात आली आहे. तरी यापुढे देखील विशेष पथकामार्फत सांगली जिल्ह्यात संशयित पानटपऱ्या चेक करून संशयित मुद्देमाल मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहे.